खडा हो गया.
हा खाली घ्या, बघून खाली ठेवा आता. ते बघा, आपण मिठामध्ये तळून घेतलेली आहे रेसिपी.
करत लावली आईची. मसाला पुढे फोडलो का?
हा.
एकच मिनिट. जवळ पीठ टाकू, मसाला टाकतो.
ती बंद झाले हो, खालून आहे. लय सोंग आहे बा.
नाही राजा करपते हो मसाला करपते बरोबर आहे.
हा बरं, ठीक आहे. हा बरोबर आहे आमचा गंडाच.
पण काय म्हणा, स्वयंपाकामध्ये माणूस लय परफेक्ट होतो, पण एकटं राहिला
हा ब बाईक नसाल करावंच लागते.
बायाला फेल पाडते म्हणा स्वयंपाक. ते तर नाही राहिला बा, तिथं पुन्हा करायची ती कोण बाय का तर देणार आहे की काय नाही.
मित्रांनो, आम्ही चार पाच जण राहतो.
आम्ही संडे पाला.
बघा, आम्ही संडे कशा स्वतःनं काय हाताने करून खावं लागायला हो का.
लय अवघड आहे पुण्यामध्ये जाणं.
जिंदगी लय कठीण आहे हो.
आता पेटवायचं आपण गॅस लगेच.
करा चालू आता. हा धट म्हणे.
हो येऊ व्यवस्थित मित्रांनो.
<laughs> घर झालं की चटके बसते तर.
चटके नाही, चटके लागते तर.
का हलवाला ती?
मसाला गिरी व्हावं लागते. गिरी गिरी नाही करायची, भाजी घट करायची नाही का?
हा, चांगली करा.
मग कसं बोलायला तुम्ही?
मसाले काय इथंच आहेत, मी टाका नाही बा.
टाकला होते,
त्याच्यामध्ये हे आहे का बघ बरं, अद्रक पेस्ट. होय, हळद फोडाय नाही.
टाकला मी तेवढे ते बाजार बिलकुल बी टाकलं ते, पण थोडं टाकून.
कशा क्वालिटी क्वांटिटी.
हा विशेष नाही, यावंच लागते.
<laughs> गंडाच्या हाताचं जेवण लय भारी आहे हो. अख्ख्या गावात कुठं कार्यक्रम असला तर गंडाशिवाय पर्याय नाही जेवण बनवाय.
हा.
आता ही परिस्थितीमुळे सध्या बाहेर आलेला आहे.
ये ओढी चला अंगावर नाही ते स्वामी.
हा या इकडे आपलं जाऊ पाहिजे आपलं हो का काय
हे बघा हे क्वालिटी.
कसं आहे हो काय. चला बघ काय. अरे बाबा, पाणी घेतला हो का जवळ?
नाही वा,
अच्छा पाणी हो पाणी
आणा जावा आणा जावा.
बरे ते कर पण जाते बरं का.
हे बंद करा त्याची.
सगळंच करायचं, पाणी नाही ते
मित्रांनो पाणी नाही बघा आता किती अवघड आहे. का पाणी संपले, प्यायला पाणी नाही हो, कसं कसं करावं.
कसं करता आता सांगा आता तुम्ही. <laughs> थोडंच टाका पाणी उगारले पळ पाणी करून हे
हम्म
भाजी पुरतं तर झालं.
भाजी पुरतं भेटले आता, भाजी तर करायला. आता जेवाय बसायला पाणीच नाही. आता बघू आता खालून करा कसं आणावं. तुम्हाला दाखवतो हा कोणा कोण आणता पाणी आम्ही.
मागून आणायचं पाणी कोणा कोणतं
बाहेर कोण आरडाले म्हणाला तर.
माईक मध्ये आड झाले.
मित्रांनो सध्या नवरात्री चालू आहे, बाहेर पोरं पोरी गर गरबा खेळायला येतं. आमची बघा हे हाल लय अवघड आहे हो.
कधी येणार आहे टाकू परत आपण मसाले.
टाका दाबून
अरे जर तिकट झालं म्हणजे माहित दुसऱ्या दिवशी मग हे उचलते काहीच खरं नाही.
हे ना गरबा तिकडे करू नका.
खायचं बी अवघड आणि ते चिम आहे कंडा झाले सगळंच अवघड.
शिवा देऊ नका गाड्या. ब्लॉगच्या ब्लॉग चालू आहे, कोणतर दाखवेल घरी नेऊन.
जे आहे ते हाल आहे, काय सांगावं तुम्हाला.
हाय ती आहे होय.
हम्म या बा आपण बॅचलर आहो बघा राहायला काय लाजायला काय शिवाय.
आणि घरच्याला प्रत्येकाला माहिती राहते होय कंडिशन कसं राहते बाहेर राहिल्यावर.
हा ते का बायको बिको आहे का हो सांगा तुम्ही. होय बुवा बायको देणार आहे करून घरच्याला म्हणाला द्या लग्न, घरच्याला म्हणाला द्या लग्न करून तर घरचे देणार आहेत.
आणि मित्रांनो कसं राहते आता
किती अवघड काय
आई आई जाऊ द्या खायला आता नाही काय काय
काय तर घालू द्या आणून देऊ द्या तर पहिलं करून काय तर करायला.
बघा आमच्या गटाला पोरगी आहे का, कोण आहे का इच्छुक?
बघा बरं स्वयंपाक आहे तिला स्वयंपाक बी स्वयंपाक बी करायला लावणार बरं का बायकोला, मीच करतो सगळं.
स्वयंपाक पण स्वयंपाक नंबर एक करते बघा तू. हा वहिनी, हा वहिनी तुम्हाला बनवून खाऊ घालते.
हा
स्वयंपाक काम करते, स्वयंपाक करते, सारच करते.
सगळंच मी करतो. फक्त घरी बसून तू आई बसून काय मी स्वयंपाक बघ सगळं बनवून देतो फक्त.
हा हा
<laughs> दोन मिनिटात उकळी इथे कुठे बरं तरी काय बघा तुम्ही आता इथे दोन मिनिट.
तर्री आली का वरी? बाजार असं राहावं ग्रेव्ही.
भाजी तिखट होय.
ते फरक पाणी करून काही कामाचं नाही.
थोडंच खावा हो, पण क्वालिटी खावा.
गडा बघा का करायला लागलं.
कोथिंबीर हो काय शिळे टाकायला हो, कसली मुसली काय करावं, काय तर काय तर करावं लागते पोटा पाण्यासाठी.
पोटा पाण्याचा प्रश्न आहे.
कामधंदा बुडून बसला हो का आज सुट्टीवर आहो. मस्त पैकी आता जेवण करायचं आणि जायचं बाहेर नगर.
गंडाला वाटलं नवरात्री आहे, नगर जावं फिरावं, गरबा खेळावं म्हणून बसलाय आज घरी काम बुडून.
नवरात्र आहे बाहेर नगर जावं म्हणलं, काम बुडून बसला नगर जाऊत बाहेर नगर, तुम्हाला दाखवतो बाहेरचं पण वातावरण.
आपण बाहेर जाऊ आता, तुम्ही ब्लॉगमध्ये राहा फक्त.
हां
बाहेर गेला नजारा दाखवतो तुम्हाला नंबर एक.
उकळी दोन मिनिटात आली हो का बघा कसे आले हो का, खन खन.
बघा कशा खनखन क्वालिटी.
हा
म्हणून म्हणाला आपण हाय का बघा हो का, पोरग चांगला आहे, भाऊ आहे माझा.
बघा लवकर सांगा. हा टेन्शन घेऊ नका, हुंडा नव्हत देऊ नका, काय देऊ नका, फक्त पोरगी द्या आम्हाला, हुंडा काय घेणार नाही, जास्त काही अपेक्षा नाही तुमच्याकडून, फक्त रीतिरिवाज तेवढा द्या लग्नामध्ये, बस झालं एवढंच द्या.
हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या आम्हाला. बघा वा हाय का कोण.
हां नुसतं रीतिरिवाज बी देऊ नका, फक्त पोरगी छान द्या, एवढंच करा.
आणि आणि तुमची होती वाटतं की होती कोणतर.
कोण
आता नाव घेऊ का?
यो यार ती होती एक
काय म्हणू नका हो.
एक होती हो आहे का तिची तिच्या आईला
ए काय झालं मग?
गेली हो सोडून, काय सांगा तुम्हाला, लय सारे स्वप्न बघितलं होतं, कुठं आहे का गेली सोडून तिच्या आईला.
धोका दिली का? बरं जाऊ द्या, काय टेन्शन घ्यायला थोडं.
काय टेन्शन आहे आपल्या भरपूर आहेत. भाजी नंबर घ्या बा घटकुंड्या
खरं का?
पण टाकायचे वाढवायचे. हा चपाती किती आणला?
आहे दहा आहेत.
पाणी वाढवावं लागते मग, लय झाले भाजी.
वाढवा मग. खायला येते रट्टा मग.
उद्या सकाळी बी झालं तर नियोजन जमते.
अरे जमतंय बा शिव. आज सकाळी काय करावं?
चाटून बघा मित्रांनो बघा जरा.
बरं तुमचं दिल तुटलं येऊ नाही की?
माझ होय लय तुटले हो, काय सांगू तुम्हाला, लय म्हणजे लय.
हां
ते आई गाडीला गेले आपलं तोडून मन, काय सांगू तुम्हाला काय नाही.
हां
आता आपलं लग्न होतं ह्या महिन्यामध्ये.
तिच्यासोबत तिच्या हां.
हा तुम्हाला काय सांगू, काय विषय नव्हता हो.
अरे बापरे, विषय हार्ड आहे मग.
पुण्यामध्ये राहण्याचं कारण काय मग माझं त्या पुरीमुळे झालं हो.
काय म्हणजे पोरग जॉब करायला असं तसं.
हा ते बापानं काहीतरी बघून तर देईल म्हणून पुण्यात आलो कामाला.
हां
बरं आई घालणं गेली काय म्हणून सोडून इच्छी माय काय सांगू आता, काय तर कामधंदा करावा जाऊन पुण्याला, तिचा बाप तर देईल आपल्याला काय तर पोरगं कामाला.
हां लयच आशिक दिसायला होते. बरं तुमच्यासाठी एक शायरी म्हणू का?
हा हा म्हणा की.
हां के दिल को जलाने की जरूरत क्या थी, हमें यूं तड़पाने की जरूरत क्या जरूरत क्या थी.
हाय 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 क्या हमारे दिल को छुआ यार तुमने बात.
कि दिल को जलाने की ज़रूरत क्या थी, हमें यूं तड़पाने की ज़रूरत क्या थी.
हाय हाय.
अगर इश्क नहीं था तो साफ साफ कह देती, अगर इश्क नहीं था तो साफ साफ कह देती, अपनी औकात दिखाने दिखाने की ज़रूरत क्या थी.
कह देते.
बघा मित्रांनो भाजी.
काय त्या भाग्यश्रीला आणि तिरंगा हॉटेलला जाणार आहो.
<laughs> मग काय
या इकडे आपल्याकडे
नादखुळा आहे.
नादच कुळाय. बघा क्वालिटी कशी आहे.
गावाकडले माणसं आहो आम्ही.
<laughs> हो, सर्व कमी झाला वाटायला, लईच कमी झालं हो.
हे लईच कमी झाला बा.
अगं भागल का नाही आज?
वाढ वाढवायचे का पाणी टाकून?
हा
पाणी टाकून वाढवायचे का? टेस्ट जाईल नाही तर मग
वाटायचं तसं चपात्या दहा आहेत मला.
टेस्ट जाईल. हां होय पूर्ण हो.
अवघड आलंय. बंद करा.
तर का गंडाला पाणी आणलं बघा जाऊन.
आणावं लागतं हो. नंबर घेतला तिचा तिचा हो का?
कुणाचा? होय नका दाखवू नका आड्या जाऊ घेत.
हे लोक लय कुठे जास्त
या मित्रांनो जेवायला.
दहा वेळेस पाणी टाकलं.
चला मित्रांनो आपण जेवण करून घेऊ दादा. आणि जेवण करून आपण बाहेर जाऊ. तुम्ही व्लॉगमध्ये राहा, आपण बाहेरचा नजारा दाखवतो तुम्हाला नंबर एक. ओके.